छत्रपती संभाजीनगर पैठण गेट येथे रायभान जाधव विकास आघाडीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर शहरातील पैठण गेट परिसरात रायभान जाधव विकास आघाडी पक्षाच्या नवीन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बोलताना हर्षवर्धन जाधव यांनी सांगितले की, सर्वसामान्यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि जनसंपर्क वाढवण्यासाठी हे कार्यालय केंद्रबिंदू ठरेल. या उद्घाटन सोहळ्याला आघाडीचे अनेक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या मध्यवर्ती भागात हे कार्यालय सुरू झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या बातमी.
वैचारिक बौद्धिक दिवाळखोरी या अशा प्रकरणांमुळे आपल्या देशामध्ये आता प्रस्थापित झाली आहे असंच म्हणावं लागेल. म्हणून ही मोडून काढायची असेल तर ज्या पद्धतीने लोक निवडून गेलेले आहेत किंवा जात आहेत त्या पद्धतीमध्ये फरक करणं हा क्रमप्राप्त आहे. पण मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण असा प्रश्न निर्माण होतो. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढत असताना इतके गंभीर प्रश्न.
माझं स्पष्ट मत आहे की छत्रपती संभाजीनगर हे अत्यंत धोकादायक परिस्थितीतून चाललंय. मध्यंतरीच्या काळात जो मोठ्या प्रमाणामध्ये बुलडोझर फिरवण्याचा कार्यक्रम महानगरपालिकेने केला, तो कार्यक्रम करत असताना इथल्या नेत्यांचं, राजकीय पक्षांचं खरंच जे काही चारित्र्य आहे ते समोर आलं. लोकांच्या मध्ये धर्माच्या नावावरती, पक्षाच्या नावावरती अनेक प्रकारे प्रलोभनं देऊन मिसळणारे लोक हे ज्यावेळेला बुलडोझर आलं त्यावेळेला पाठ दाखवून पळून गेले. आणि म्हणून हे कितपत लोकांचे हितचिंतक आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. कायद्यात तरतुदी असताना देखील त्याचा अभ्यास न करता अधिकाऱ्यांशी संगनमत करून लोकांची घरं तुटू देणं ही बाब अत्यंत भयंकर आहे. माझ्यापर्यंत ती माहिती आली, त्या अनुषंगाने जे काही कायदे होते ते कायद्याच्या तरतुदींचं अनुपालन करण्याच्या संबंधी जिल्हाधिकारी आणि मंत्रालयात जाऊन त्या अनुपालन करण्यामध्ये मी एक भाग घेतला आणि ते झालंय.
जाधव साहेब, तुम्ही अनेक महत्त्वाच्या बेसिक गोष्टीवर लक्ष दिलेलं आहे. कचरा, पाणीचं व्यवस्थापन, बेरोजगारी. इतर पक्ष या विषयावर न बोल म्हणजे बोलतच नाही आहेत. तुम्ही एकदम शून्यापासून सुरुवात करतायत. हे कमबॅक आहे तुमचा?
मी एक तुम्हाला सांगतोय, मला मध्येच तुम्ही थांबवलं.
की त्यावेळेला ज्यावेळेला हे सगळं तुटत होतं, कचरा पाणी हा तर फार पुढचा प्रश्न राहिला, पण मुळात ज्यावेळेला हे सगळं तुटत होतं त्यावेळेला कायद्यातल्या तरतुदी घेऊन हाच हर्षवर्धन कन्नडून आला. ही माणसं कुठं होती? आता या माणसांच्या कार्यालयामध्ये लोकांनी गर्दी केलेली आहे की आम्हाला उमेदवारी द्या, म्हणजे काय करा, पुन्हा त्यांना तेच दिवस आणायचे आहेत. कोणते? जे मागं होऊन गेले. जर महानगरपालिका या माकडांच्या ताब्यात आली तर ही माकडं मागं जसं वागली तशीच वागणार. म्हणजे काय, अत्यंत धोकादायक परिस्थितीतून हे शहर जात आहे. मी उपस्थित केलेले मुद्दे तर बाजूला, पण मुळात स्वतःच्या मालकीची घरं ज्याच्यामध्ये लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, बँकांनी पैसे लावलेले आहेत, ती बेकायदेशीररित्या तोडण्याची मोहीम जी आता स्थगित आहे, ती मोहीम जर ही माणसं जी वेळेवर पळून जातात यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा एकदा चालू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यावेळेला सर्व शक्तीनिशी ही सगळी मंडळी याच मंडळींच्या अंगावर जातील, ही माझ्या मनामध्ये प्रचंड मोठी भीती आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी काही मंडळी माझ्याकडे आली होती. त्यानंतर आपण हा सगळा रायभान जाधव विकास आघाडीचा हा एक प्रयोग आता आपण सुरू केलेला आहे.
दादा, आपण विरोधी पक्षांचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण माकडं म्हणताय, तर मग या आपल्या वक्तव्याकडे कसं बघायचं?
माकडंच आहेत ती, माकडं नाही तर काय आहेत? कारण का ज्यांना याचं भानच नाहीये की ते काय करतायत, यांना मनुष्य कसं म्हणू शकतो? बरं, त्यांना दिशाही नाहीये. त्यांना एखादी दिशा देणारा राम असला ते तरी चालेल, पण दिशाहीन माकडं ही कोणाच्या कामाची आहेत? माकडं नाही तर काय आहेत?
दादा, अख्ख्या भाषणामध्ये इम्तियाज जलील आणि खैरेंना झोडून काढलंय तुम्ही, पूर्ण राग काढलाय त्यांच्यावर, काय भावना आहे?
अहो, राग माझा नाहीये, तो लोकांचा आहे. तुम्ही विचारून बघा. तुम्ही ज्यावेळेला मार्केटमध्ये जाल तर तुम्हाला हा राग लोकांच्या मनामधला दिसेल, उफाळून आलेला आहे. फक्त पर्याय नाही म्हणून चूप बसतात का की अरे बाबा मग कोण उमेदवारी भरणार, मग काय करणार, म्हणून हा राग व्यक्त होताना फारसा दिसत नाही, पण आहे एवढं मात्र निश्चित आहे.
साधारण किती उमेदवार उतरवणार आहात, काही मानस ठरलाय?
आता सध्या माझ्याकडे 10 उमेदवार जवळपास तयार आहेत. येणाऱ्या काळामध्ये भगवंत कृपा आशीर्वादाने अजून काय पुढे होईल ते होईल. हा रस्ता सत्यधर्माचा आहे आणि सत्यधर्माच्या रस्त्याला त्रास होणार आहे हे आम्हाला माहीत आहे, पण तरी देखील विजयी तो सत्यधर्मच होतो. हे कुठल्याही धर्मग्रंथात, अगदी पवित्र कुराणापासून तर भगवद्गीतेपर्यंत वाचून बघा, तुम्हाला अर्थ मिळून जाईल, उत्तर मिळून जाईल.
धन्यवाद दादा.